श्रीपाद श्रीवल्लभ यांची संपूर्ण कथा. 1. श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म. श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म भारतातील आंध्र प्रदेशातील पिठापूर, सध्याचे पिठापुरम येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव अप्पलराजू आणि आईचे नाव सुमती होते. ते दोघेही अत्यंत धार्मिक व दत्तभक्त होते. सुमती मातेने श्रीदत्तात्रेयांची कठोर उपासना केली आणि त्यांना एक दिव्य पुत्र प्राप्त व्हावा अशी मनोभावे प्रार्थना केली. तिच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान दत्तात्रेयांनी तिला स्वप्नात दर्शन दिले आणि वचन दिले की ते स्वतः तिच्या पोटी जन्म घेतील. काही महिन्यांनी भाद्रपद शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी दिव्यस्वरूप असलेले श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म झाला. 2. बालपणातील चमत्कार. श्रीपाद श्रीवल्लभ लहानपणापासूनच अलौकिक होते. बालपणीच त्यांना अद्भुत ज्ञान आणि शक्ती प्राप्त होती. जेव्हा ते 5 वर्षांचे होते, तेव्हा त्यांनी अनेक शास्त्र आणि वेद स्वतःच आत्मसात केले. एकदा त्यांच्या घरी आलेल्या एका अंध भिक्षुकाला त्यांनी आपल्या दिव्य स्पर्शाने दृष्टी प्रदान केली. त्यांनी आपल्या भक्तांसाठी अनेक चमत्कार केले, पण कधीही त्याचा अहंकार केला नाही. 3. संन्यासाची दीक्षा आणि भ्रमण. जेव्हा ते 16 वर्षांचे झाले, तेव्हा त्यांनी आपल्या आई वडिलांना संन्यास घेण्याची इच्छा सांगितली. त्यांच्या मातापित्यांना हे कठीण होते, पण ते जाणून होते की त्यांचा पुत्र कोणी सामान्य नाही. त्यांच्या आशीर्वादाने श्रीपाद श्रीवल्लभांनी घरत्याग केला आणि संन्यासी जीवन स्वीकारले. संन्यासानंतर त्यांनी अनेक तीर्थक्षेत्रांचे भ्रमण केले. त्यांनी काशी, प्रयाग, गंगा, कांची, श्रीशैलम आणि कुरवपूर अशा अनेक पवित्र ठिकाणी जाऊन भक्तांना मार्गदर्शन केले. 4. कुरवपूर येथे अद्भुत कार्य. ते शेवटी कृष्णा नदीतील एका बेटावर असलेल्या कुरवपूर, सध्याचे कर्नाटकमधील कुरवपूर येथे स्थायिक झाले. येथे त्यांनी अनेक भक्तांना दैवी कृपा दिली. त्यांनी आपल्या भक्तांचे संकट दूर केले आणि त्यांना मोक्षाचा मार्ग दाखवला. एका वेश्येचे उद्धार केले आणि तिला सन्मार्गावर आणले. एका गरीब ब्राह्मणाला भरभराटी दिली आणि त्याचे जीवन सुखी केले. कुजलेल्या मृत म्हशीला स्पर्श करून तिला पुन्हा जिवंत केले. 5. समाधी आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रम. श्रीपाद श्रीवल्लभांनी 30 वर्षांपर्यंत या पृथ्वीवर अवतार कार्य केले. त्यानंतर त्यांनी कुरवपूर येथे ध्यानस्थ समाधी घेतली आणि अदृश्य झाले. त्यांचे चरित्र श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रम या ग्रंथात विस्ताराने लिहिले आहे. हा ग्रंथ त्यांचे जीवन, चमत्कार आणि उपदेशांचे वर्णन करतो. श्रीपाद श्रीवल्लभ यांचे उपदेश आणि शिकवण. भक्ती आणि श्रद्धा. केवळ परमेश्वरावर श्रद्धा ठेवल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. संतसंग. चांगल्या संगतीत राहिल्यास आत्मिक प्रगती होते. अहंकाराचा त्याग. अहंकार सोडल्याशिवाय परमेश्वराची कृपा मिळत नाही. निस्वार्थ सेवा. दुसऱ्यांच्या भल्यासाठी कार्य करणे हे खरे धर्माचे लक्षण आहे. निष्कर्ष. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्त संप्रदायातील पहिले अवतार होते. त्यांचे जीवन भक्तांसाठी एक प्रेरणादायक आहे. त्यांची कृपा आजही त्यांच्या भक्तांवर आहे आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रम ग्रंथाचे वाचन केल्याने भक्तांना त्यांची विशेष कृपा लाभते. सबस्क्राईब करून टाका आपल्या मराठी चॅनेलला. मराठी मंत्र.